राज्यातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणाऱ्या दरमहा 1500 रुपयांच्या आर्थिक मदतीबरोबरच आता महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी कर्ज सहाय्य देण्याचा विचार राज्य सरकारकडून सुरू झालाय. या निर्णयाची माहिती खुद्द उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच एका सार्वजनिक कार्यक्रमात दिली. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय किंवा लघु उद्योग सुरू करायचा आहे पण भांडवलाची अडचण भासते, अशा महिलांना 30 ते 40 हजार रुपये इतकं कर्ज बँकांमार्फत दिलं जाण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतूनच दरमहा सरकारकडून भरला जाणार, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की दर महिन्याला 1500 रुपये सरकारकडून मिळतात, तेच पैसे कर्ज हप्त्याकरिता वापरले जातील. अशा प्रकारे महिलेला कर्ज तर मिळेलच, पण हप्ताही सरकारच भरेल. त्यामुळे महिला कोणत्याही आर्थिक ओझ्याशिवाय व्यवसाय सुरू करू शकतील. राज्य सरकार काही निवडक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांशी चर्चा करून ही योजना प्रत्यक्षात आणण्याच्या तयारीत आहे. नांदेड जिल्हा बँक तसेच इतर काही कार्यक्षम सहकारी बँकांशी यासाठी संवाद सुरू असून महिलांना थेट त्यांच्याच खात्यातून कर्ज मिळेल आणि हप्ता सरकारकडून अदा केला जाईल, अशी यंत्रणा उभी केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही. काही विरोधक याबाबत गैरसमज पसरवत आहेत, पण आम्ही ही योजना आमच्या लाडक्या बहिणींसाठी सुरू केली आहे आणि ती अधिक सक्षम करण्यासाठीच नवीन योजना आणत आहोत. या निर्णयामुळे राज्यातील हजारो महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळणार आहे. व्यवसायाचे स्वप्न असलेल्या परंतु भांडवलाच्या अडचणीमुळे थांबलेल्या महिलांसाठी ही योजना एक संधी ठरणार आहे. दरम्यान, लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आता आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.